वो बॅटिंग करेगा. तर मित्रांनो, हे शब्द आहेत अनंत अंबानी याचे. सध्याच्या घडीला हे खूप व्हायरल होत आहे की वो बॅटिंग करेगा. तर हे म्हणणे आहे अनंत अंबानी याचे रोहित शर्मा विषयी. काहीच दिवसापूर्वी मुंबई इंडियन्स संघाने रोहित शर्माला कर्णधार पदावरून काढून टाकले. त्यानंतर मुंबई इंडियन्स संघाचे जे ओनर आहेत त्यांनी अशा प्रकारे काही या ठिकाणी वक्तव्य केले आहे. तर मित्रांनो, हे अनंत अंबानी यांचे जे शब्द आहेत ते कितपत योग्य आहेत? कारण की जो भारतीय संघाचा कर्णधार आहे त्याविषयी तुम्ही असे बोलत आहात. पण मित्रांनो, रोहित शर्माची या ठिकाणी काहीतरी रिस्पेक्ट ठेवली पाहिजे, कारण की त्याने जे सर्व उभं केले आहे त्याच्या हिमतीवर केले आहे व अनंत अंबानी असे बोलत आहे की वो बॅटिंग करेगा. तर मित्रांनो, माहिती आहे अनंत अंबानींकडे खूप पैसा आहे, म्हणजे तो काहीही बोलू शकतो. ज्या खेळाडूने स्वतःच्या हिमतीवर मुंबई इंडियन्सला सर्वोच्च शिखरापर्यंत नेले त्याच विषयी या ठिकाणी अनंत अंबानी असे काही बोलून जातो. तर मित्रांनो, याविषयी तुमचे काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच क्रिकेट रिलेटेड माहितीपूर्ण नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन ऑलवर सिलेक्ट करा. धन्यवाद.